देशभरात सध्या I P एलचा माहोल सुरू आहे. अनेक युवा प्लेयर्सनी आपल्या कामगिरीनं सर्वांनाच प्रभावित केले आहे. I P एलच्या पहिल्या टप्प्यातील कामगिरी ही टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा संघ निवडताना पाहिली जाईल. I P एलची रणधुमाळी आणि वर्ल्ड कपची उत्सुकता सुरू आहे. दरम्यान माजी निवड समिती अध्यक्ष venktesh prasad यांनी एक पोस्ट केली आहे. या पोस्टमुळे अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. हार्दिक पांड्याला टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये स्थान मिळणार का याची चर्चा सर्वाधिक सुरू झाली आहे. venktesh prasad यांच्या मते virat kohli आणि rohit sharma यांना संघात स्थान मिळालं तर हार्दिक पांड्याला संधी मिळण्याची शक्यता आहे. सध्या टीम मॅनेजमेंटमध्ये सर्वाधिक चर्चा विकेटकीपर बॅट्समनची जास्त आहे. दरम्यान venktesh prasad यांनी स्वतः भारतीय संघाच्या निवड समितीचं अध्यक्षपद भूषवलं आहे. त्यामुळे त्यांच्या या ट्विटकडे जास्त गांभीर्यतेनं पाहिलं जातंय. venktesh prasad यांनी आपल्या एक्स अकाउंटवरील पोस्टमध्ये स्पष्ट भूमिका मांडली आहे. ते म्हणतात, स्पिनर बॉलर विरोधात शानदार कामगिरी करण्यासाठी shivam dube याची निवड, जगातील सर्वोत्कृष्ट टी ट्वेंटी बॅट्समन असल्यामुळे surykumar yadav यालाही संघात स्थान मिळेल. त्याशिवाय rinku singh याला फिनिशर म्हणून निवडलं जावं. shivam dube, surykumar yadav आणि rinku singh यांना टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी संघात स्थान दिल्यास टीम इंडियासाठी चांगलं राहील. virat kohli आणि rohit sharma यांना संधी दिली तर फक्त विकेटकीपर बॅटरची जागा शिल्लक राहते. त्यामुळे टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी निवड कशी केली जाते हे अतिशय रंजक आहे. I P L नंतर जून दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे. यू एस ए आणि वेस्ट इंडिजमध्ये महाकुंभाला सुरुवात होणार आहे. वर्ल्ड कपसाठी टीम निवडण्याची तारीख एक मेपर्यंत I C सीने ठेवली आहे. प्राप्त अहवालानुसार बी सी सी आयकडून एप्रिलच्या अखेरच्या आठवड्यात भारतीय संघाची निवड केली जाणार आहे. पंचवीस मेपर्यंत संघात एक बदल करण्याची सूट देण्यात आली आहे. दरम्यान I P एलमध्ये कोण कशी कामगिरी करतो याकडे भारतीय निवड समितीचं बारीक लक्ष आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी टीम निवड करताना I P एलमधील कामगिरीही पाहिली जाईल. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.